आज आपण विज्ञान प्रदर्शनामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये व्यसनाच्या दृष्टीने जनजागृती करण्यासाठी काही स्वयंसेवक स्वयंसेवी संस्था या ठिकाणी त्यांनी प्रदर्शन भरवलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी चित्रांच्या माध्यमातून व्यसनमुक्तीची माहिती विद्यार्थ्यांना देत आहेत. नेमकी काय माहिती देत आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सारथी संस्थेचे सदस्य आहेत. सर नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव रामचंद्र वाघमारे. मी सारथी युथ फाउंडेशनचा सचिव आहे.
काय नेमके आपण व्यसनमुक्तीच्या निमित्ताने काय माहिती देतात विद्यार्थ्यांना?
या ठिकाणी आपण माहिती देतो आहोत की तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ नेमके कसे असतात, त्याचे दुष्परिणाम काय आहेत, त्यातून कोणकोणत्या पद्धतीचं नुकसान होऊ शकतं, सध्या जे आहे तर त्याचं प्रमाण किती आहे. आता एक उदाहरण आपण इथं घेऊया की ही तंबाखू व्यसनमुक्ती जनजागृतीची गरज का आहे हे आम्ही तर थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. यामध्ये आपण सगळीकडे पाहतोय की कुठलंही एक कुटुंब जर आपण पाहिलं तर त्या कुटुंबाच्या आजूबाजूचं सुद्धा वातावरण सध्या व्यसनाच्या बाबतीमध्ये अडकलेलं दिसतं आहे. एक साधी परिस्थिती जर बघितली की आपण ज्या ठिकाणी राहतोय तिथून एक 10 कुटुंबामध्ये जर गेलो तर 10 कुटुंबापैकी 4 ते 5 कुटुंबामध्ये तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन होत आहे. म्हणजे काय की हा जो व्यसनाचा प्रकार जो आहे तर तो जास्त वाढला जातो आहे. कारण याच्यामध्ये असं होतं की सहज उपलब्ध होते. आता याच्यामध्ये हे जर आपण बघतो की आपण व्यसनाच्या धोक्यामध्ये असू शकतो का, हा प्रश्न जेव्हा पडतो त्यावेळेस एक क्षणासाठी आपल्याला वाटतं की अरे हां, मी तंबाखू खात नाही म्हणजे मी व्यसन करत नाही, परंतु प्रत्यक्ष तशी परिस्थिती नाही. कारण प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या व्यसन हे आपण हे सगळ्यांना पटवून सांगण्याचा प्रयत्न करतोय. जेव्हा एखादा व्यक्ती तंबाखूजन्य पदार्थ सेवन करतो, फॉर एक्झाम्पल आता हे जे आहे की तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांमध्ये काय येतं, तंबाखू आणि चुना मिश्रण हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्याच्याबरोबरीनं असणारे विडी, सिगारेट, चिरूट, पाईप या माध्यमातून जे धूर बाहेर पडणारे जे पदार्थ आहेत तर या माध्यमातून आपण सेकंड हँड स्मोकिंग करतो हे ते विसरून जातात. म्हणजे काय, एखादा व्यक्ती ज्या वेळेला तंबाखूजन्य पदार्थ सेवन करत असतो तर त्यावेळेला 30% धूर तो स्वतःच्या पोटात घेतो आणि 70% धूर हा हवेमध्ये सोडतो. मग त्या हवेच्या संपर्कात येणारी जी काही व्यक्ती असेल तर ती व्यक्तीसुद्धा अप्रत्यक्षरित्या व्यसन करते आणि त्यातून सुद्धा त्यालासुद्धा धोका निर्माण होऊ शकतो हे आम्ही यातून दाखवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये कोणकोणते पदार्थ आहेत जे धोकादायक असतात, कारण आपल्याला नेहमी काय वाटतं तंबाखू एक आहे, साधी वनस्पती आहे, त्यातून काय धोका होणार आहे, परंतु ह्या तंबाखूमध्ये 4000 प्रकारचे केमिकल आहेत आणि हे जे केमिकल आहे तर ते आपल्या शरीराला धोकादायक आहेत. कारण यातून काय होतं की एक साधं उदाहरण घेतलं आपण, एखादा व्यक्ती पहिल्यांदा तंबाखू खातो तर काय होतं, खोकला येतो, ठसका येतो किंवा चक्कर आल्यासारखं वाटतं. म्हणजे याचा अर्थ काय झाला की शरीराला ती गोष्ट अपायकारक आहे हे शरीर दाखवायचा प्रयत्न करतं आणि ज्याच्यातून काय होतं की शरीर आपल्याला प्रतिक्रिया दर्शवतं, परंतु व्यक्ती ते न हे करता त्याला दुर्लक्ष करून तो परत आणखीन त्या व्यसनाच्या आहारी जातो परिणाम काय होतो की हळूहळू हळू ते व्यक्ती त्या व्यसनाच्या गर्तेमध्ये जास्त जातो आणि पुढे मग त्याला अडथळे निर्माण होतात. मग तो म्हणतो की मला व्यसन आता सोडावं असं वाटत नाही, कारण मग इच्छा जरी झाली तरी शेवटी असं वाटतं की व्यसन आता मला जवळ पाहिजेच आहे, नाहीतर त्याच्यातून मला त्रास होतो. मग ह्याच्यातून काय नेमकं कारण अशी घडतात? सर्वसाधारणपणे शालेय स्तरावरती जी मुलं आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे व्यसन आहे. म्हणजे काय होतं की आपण साधं उदाहरण जर घेतलं की कोणतंही असं ठिकाण शिल्लक राहिलेलं नाही की ज्या ठिकाणी आता तंबाखूजन्य पदार्थ मिळत नाहीत. साधं उदाहरण घ्यायचं म्हटलं की शालेय स्तरावरची जी मुलं आहेत तर ती मुलं व्यसनाच्या आहारी कशी जातात, त्यांचा प्रभाव जो असतो तर त्या इतर जो त्यांच्या समवयस्क जो व्यक्ती असतो त्याचा त्याच्यावरती जास्त प्रभाव पडतो. इतर मोठ्या व्यक्तीने सांगितलं तर त्यांना ते पटत नाही, परंतु जर एखाद्या समवयस्क व्यक्तीने सांगितलं, एखाद्या मुलाने सांगितलं तर ते लवकर पटतं. आणि मग त्याचा परिणाम काय होतो की जर समवयस्क व्यक्ती जर व्यसन करत असेल तर हा व्यसनाच्या आहारी जाण्याची शक्यता जास्त राहते. पॉकेट मनी मुलांना मिळतो, परंतु पॉकेट मनी मुलांना पालक दिल्यानंतर ते विचारत नाहीत की त्या पॉकेट मनीचं झालं काय. मुलं त्याचा उपयोग वेगळ्या पद्धतीने करू शकतात. कारण काय होतं की इतर व्यसनं जी आहेत तर ती महागडी आहेत, परंतु तंबाखूजन्य पदार्थ जे आहेत तर ते स्वस्त पडतात, म्हणून मुलं सहज ते उपलब्ध होतात, म्हणून जास्त त्याला खरेदी करण्याचा प्रयत्न करतात आणि पहिली व्यसनाची पायरी म्हणून तंबाखूकडे आपण पाहतो. ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम मग पुढे काय होतो तर हे सगळे जे व्यसनाचे दुष्परिणाम आहेत की एखादी व्यक्ती जेव्हा व्यसनामध्ये ज्यावेळेस जाते तर त्यावेळेला त्या व्यक्तीला ही चित्र जी आहे तर आता साधारणपणे आपण बघतो की कोटपा कायदा जी आहे तर कोटपा कायद्याच्या अंतर्गत काय आहे की एक अंमलबजावणी झालेली आहे की तंबाखूजन्य पदार्थांच्या पाकिटांवरती त्याच्या धोक्याचा इशारा देणारे चित्र असायला पाहिजे. ही चित्र आपल्याला साधारणपणे त्यावरती पाहायला भेटतात. मग घडतं काय की याच्यामध्ये त्यांची शारीरिक त्रास त्यांना व्हायला चालू होतो त्या तंबाखूमुळे, मानसिक त्रास चालू होतो, त्याच्यावर आर्थिक त्याचा परिणाम होतो, भावनिक परिणाम होतो, कौटुंबिक आणि दैनंदिन जीवनावर त्यांचा परिणाम होतो. एक उदाहरण घेतलं आपण शारीरिकतेचंच की बाबा एखाद्या व्यक्तीला आजार कोणकोणते येतात, तर याच्यामध्ये येणारे आजार जे आहेत तर अन्ननलिकेपासून सुरुवात होते, म्हणजे तोंडापासून सुरुवात होते ते शरीराच्या पूर्ण भागापर्यंत शरीर जे आहे तर ते खराब होतं. त्याच्यामध्ये काय अन्ननलिका खराब होणं, तोंडाच्या आतला जो त्वचा आहे तर ती निघणं, त्याच्यावर तोंडातल्या आतला भाग जो बधीर होतो. साधारणपणे आपण असं म्हटलं जातं की एखाद्या वेळेला व्यक्तीने तंबाखू खाल्ली ना तर तोंडाचा आतला भाग सोलला जातो, त्याला तिखट जमत नाही किंवा त्याला कुठलाही गरम पदार्थ खाता येत नाहीत, मसालेदार पदार्थ खाता येत नाहीत, हे सगळे त्याला दुष्परिणामांना सामोरं जावं लागतं. आणि तर तरीही तो तसंच राहिला तर त्याचा परिणाम काय होतो हे साधं उदाहरण आपण घेऊया. हे पहिलं चित्र दिसतंय, याला म्हटलं जातं सबम्युकस फायब्रोसिस. हा आजार त्यांना होण्याची शक्यता असते, म्हणजे तोंड न उघडणं. दुसरं जे आहे तर याच्यामध्ये बाकीचे जे आजार तुम्हाला दिसतील की कॅन्सर आहे, तोंडातून दुर्गंधी येणं, क्षयरोग होणं म्हणजे TB होणं असेल, दम्याचा त्रास होणं असेल, मुलं व्हायला अडचण येईल, तर अशा पद्धतीचे जे दुष्परिणाम आहेत तर ते आपल्याला पाहायला भेटतात. एक साधं उदाहरण घेऊया.
हे नॉर्मल व्यक्तीचं फुफ्फुसांचा भाग आहे आणि हे व्यसन करणाऱ्या व्यक्तीच्या फुफ्फुसांचा भाग आहे. तर ज्या पद्धतीने एखाद्या नॉर्मल व्यक्तीचं व्यवस्थितरित्या दिसणारं फुफ्फुस हे व्यसन करणाऱ्या व्यक्तींच्या फुफ्फुसांमध्ये त्याच्यामध्ये फरक जाणवतो. याचा अर्थ काय आहे की हे जे व्यसन जे आहे तर ते शरीराला अत्यंत घातक आहे, ज्याचं जास्त नुकसान होतं. मग आता हे सोडायचं असेल तर काय, कारण फक्त आपण प्रश्न उपस्थित करून चालणार नाही, तर त्याचं उत्तर पण आपल्याकडे पाहिजे. तर त्याचं उत्तर असं आहे, पहिली गोष्ट महत्त्वाचं आहे की तंबाखूजन्य पदार्थ म्हणजे हा एक मानसिक आजार आहे आणि हा जर मानसिक आजार आपल्याला टाळायचा असेल तर त्याला मनाची पहिली तयारी लागते. कारण मन जर आपलं पक्कं असेल की निर्णय पक्का असेल तर तो व्यक्ती व्यसनातून बाहेर पडू शकतो. दुसरं महत्त्वाचं काय आहे की व्यसनी मित्रांपासून दूर राहणं. एखाद्या वेळेला एखादा व्यक्ती व्यसन सोडतो आणि दुसरा मित्र येतो आणि घे की तंबाखू म्हटलं की परत तो व्यसनाच्या आहारी जातो. त्यामुळे आपल्याला तिथं काय करणं गरजेचं असतं की व्यसन टाळण्यासाठी व्यसनी मित्रांपासून दूर जाणं. तिसरं महत्त्वाचं काय की माइंड डायव्हर्ट करणं. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की आपण एका एका व्यसनाच्या आहारी जात असताना आपल्याला असं नेहमी वाटत असतं की आपण एकाच गर्तेमध्ये राहू, एकाच वातावरणात राहू, पण आपल्याला मन एकत्र ठेवण्यासाठी आपल्याला काही प्रयत्न करावं लागतं. साधारणपणे काय की ज्याच्यामध्ये गाणी ऐकणं, TV बघणं किंवा बाहेर कुठे फिरायला जाणं, अशा सगळ्या गोष्टींचा जर प्रयत्न आपण केला तर त्यातून काय होतं की व्यसन करण्याची जी इच्छा जी निर्माण होत असते तर ती आपल्याला टाळता येऊ शकते. श्वासांवर लक्ष केंद्रित करणं, ज्याला आपण म्हणतो कंट्रोल ब्रिदिंग, कारण श्वासांवर लक्ष केंद्रित केलं तर आपलं श्वासांवर लक्ष जातं आणि आपल्याला बाकीची इतर गोष्टींचा विसर पडतो. तर ह्या गोष्टी करता येतात. व्यायाम चांगला ठेवणं, आहार चांगला घेणं आणि जर हे सगळं प्रयत्न करूनही जर जमत नसेल तर या संदर्भामध्ये काम करणाऱ्या ज्या संस्था असतील किंवा वेगवेगळे जे या संदर्भामध्ये ट्रीटमेंट देणारे जे संघटना असतील त्यांच्याकडे आपण उपचारासाठी येऊ शकतो. कारण कसं आहे की काही वेळेला सगळंच यश मिळेल आपल्याला स्वतःला असं कधी होत नाही. तर अशा वेळेला गरज असते ती म्हणजे या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींची मदत घेणं आणि जेणेकरून त्यातून व्यसनातून आपल्याला बाहेर काढणं. एक साधं उदाहरण जर आपण घेतलं की 31 मे तंबाखू सेवन विरोधी दिन सेलिब्रेट केला जातो, त्यावेळेस आम्ही एक असं म्हणतो की घरगुती पद्धतीनं पण आपल्याला ह्या व्यसनांवरती उपचार करता येऊ शकतो. घरामध्ये असणारे उपलब्ध साधनसामुग्रीचा उपयोग करणं. फॉर एक्झाम्पल काय की घरामध्ये असणारं जर आपल्याकडचे बडीसोप असतील, बडीसोप भाजणं आणि ती खाणं. दुसरी गोष्ट ओवा भाजणं, तो गरम करून घेणं, तो खाता येऊ शकतो. किंवा ओवा बडीसोप गरम करून त्याच्यावरती जर एक लिंबाचा रस टाकला आणि त्याचं मिश्रण चांगलं एकजीव केलं आणि थोडंसं नॉर्मली खाल्लं तर त्यातून काय होतं, निकोटीन लेवल जी असते, कारण कसं असतं की तंबाखूमध्ये निकोटीनचं प्रमाण जास्त आहे, हे केमिकल जास्त शरीरात जातं आणि हे शरीरात गेल्यानंतर डोपामाइन रिलॅक्स होतो आणि त्यातून रिलॅक्सेशन वाटतं. तर हे जे आपल्याला निकोटीन कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर आपल्याला प्रयत्न काय करता येईल की बडीसोप, ओवा हे साधारण करता येण्यासारखं मिश्रण घरगुती पद्धतीनं आहे. इतर वेळेला आपण पाण्याचा जास्त वापर करू शकतो जेणेकरून व्यसन कमी होऊ शकतं. म्हणजे काय, व्यसन आपण स्वतःहून जास्त ओढावून घेतो. तर मनावर नियंत्रण असेल तर व्यसनापासून आपल्याला दूर जाता येऊ शकतं. साधे सोपे पर्याय आपल्याला करता येऊ शकतात.
महत्त्वाची गोष्ट काय आहे की हे शालेय स्तरावरती असणाऱ्या प्रदर्शनामध्ये सहभागी होण्यापाठीमागचा सारथीचा उद्देश असा आहे की जर व्यसनाच्या गर्तेमध्ये एखादी व्यक्ती आलीच नाही तर हे एवढं सगळं पुढचा अट्टहास करण्याची गरज लागणार नाही आहे. त्यामुळं प्रतिबंध हा सगळ्यात मोठा उपचार आहे ज्याच्यावरती आपण प्रयत्न करतोय आणि हीच माहिती आपण जास्तीत जास्त द्यायचा प्रयत्न करतोय की आरोग्य जनजागृती व्हावी. तंबाखूजन्य पदार्थाचं व्यसन लहान वयामध्ये लागतं तर त्याच वयामध्ये याचे दुष्परिणाम जर मुलांना कळाले तर भविष्यकाळामध्ये ते यापासून सतर्क राहतील, जागरूक राहतील आणि ह्या व्यसनापासून ते दूर जाऊ शकतील. तर सारथी युथ फाउंडेशन ही सोलापूरमध्ये कार्य करणारी संस्था जी 2010पासून आपण काम करतो आहोत. आज तागायत जवळपास 2.5 लाख युवकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. वेगवेगळ्या शालेय स्तर, महाविद्यालय स्तर आणि समुदाय स्तरावरती या माध्यमातून आपण जनजागृती करतो. ज्यांना सोडायची इच्छा असेल, ज्यांना असं वाटतं की आता आम्ही व्यसनाला सुरुवात केली आणि आता सोडायचं आहे, तर अशा व्यक्तींसाठी सुद्धा आपण नक्कीच मदत करतो. यासाठी टेलिफोनिक समुपदेशन आणि प्रत्यक्ष समुपदेशन ह्या दोन फॅसिलिटी आपल्याकडे आहेत. ज्यांना कोणाला वाटतं की आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही आहोत किंवा गाव पातळीवर आहोत, तर अशा लोकांसाठी आपण टेलिफोनिक सेवा जी दिलेली आहे त्याचा नंबर आम्ही प्रमोट करत असतो. जो नंबर आहे 7276 677 277. या क्रमांकावरती सोमवार ते शनिवार सकाळी 10 ते 6 या वेळामध्ये व्यक्ती फोन करू शकते. नाव न सांगता सुद्धा डायरेक्टली ती इथं माहिती घेऊ शकते आणि तंबाखू व्यसनमुक्त होऊ शकते. कारण शेवटी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे दिवसेंदिवस कॅन्सरचे रुग्ण वाढत आहेत. कॅन्सरच्यामध्येही प्रमाण आता तोंडाचा कॅन्सर सोलापूरमध्ये जास्त वाढतोय. तर या बाबतीमध्ये तंबाखूजन्य पदार्थ हे त्याला कारणीभूत ठरत आहेत. त्यामुळे आपण प्रयत्न करूया की तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ समजून घेऊयात, त्याचे दुष्परिणाम समजून घेऊया आणि ह्या व्यसनापासून दूर राहूया आणि तंबाखूमुक्त सोलापूर जिल्हा बनवण्यासाठी सहकार्य करूयात. धन्यवाद.
निश्चितच आपण जर पाहिलं तर तंबाखूपासून वेगवेगळे आजार होऊ शकतात. तंबाखूच नाही खाल्ली तर जे पुढे होणारे जे मोठमोठे आजार आहेत ते आपण कसे टाळू शकतो याबाबत वाघमारे सरांनी माहिती दिली. Max Maharashtra news, Ashok Kamble, Solapur.